नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील विविध लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. आता आपण 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. आपण मागील लेक्चरमध्ये नंदुरबार जिल्ह्यातील 4 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतला होता. आज आपण धुळे जिल्ह्यातील साक्री या मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. आपण या यूट्यूब चॅनलवरती रोज एका विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण धुळे जिल्ह्यातील साक्री या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. धुळे जिल्ह्यातील साक्री मतदारसंघ हा क्रमांक 5चा विधानसभा मतदारसंघ आहे. 2008ला मतदारसंघ पुनर्रचना आयोग स्थापन करण्यात आला होता आणि त्या आयोगाच्या माध्यमातून या विधानसभा मतदारसंघाला क्रमांक 5 दिलेला आहे. तुम्ही नकाशामध्ये बघू शकता की या साक्री हा विधानसभा मतदारसंघ या ॲरोच्या माध्यमातून दाखवलेला आहे. भौगोलिकदृष्ट्या या नंदुरबार लोकसभेच्या दक्षिणेकडील हा विधानसभा मतदारसंघ आहे. धुळे जिल्ह्यातील साक्री या तालुक्यातील धुसाने महसूल मंडळ वगळून या संपूर्ण साक्री तालुक्याचा या साक्री विधानसभा मतदारसंघामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आता 2019ला या मतदारसंघातून अपक्ष उमेदवार मंजुळा गावित या विजयी झाल्या होत्या. त्यांना 76,166 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे भाजपचे उमेदवार मोहन सूर्यवंशी यांना 68,901 मते मिळाली होती. अशा प्रकारे 2019च्या विधानसभा निवडणुकीत या साक्री विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार मंजुळा गावित ह्या विजयी झाले आहेत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत मंजुळा गावित ह्या भाजपच्या उमेदवार होत्या आणि 2014ला त्या इथून निवडून येऊ शकल्या नाही आणि 2019ला त्यांना भाजपकडून उमेदवार बदलल्यामुळं मोहन सूर्यवंशी यांना उमेदवारी दिल्यामुळे त्या मंजुळा गावित ह्या अपक्ष निवडणूक लढवली त्यांनी आणि त्या इथून विजयी झालेले आहेत.
तर मंजुळा गावित यांनी RSSचं पण काम केलेलं आहे आणि मंजुळा गावित या 2011 ते 13 धुळे महानगरपालिकेच्या महापौर म्हणून पण त्यांनी काम केलेलं आहे. आता या साक्री मतदारसंघावर काँग्रेसचं वर्चस्व राहिलेलं आहे आणि काँग्रेसचा हा बालेकिल्ला होता. 1984 आणि 1990ची विधानसभा निवडणूक जर वगळली तर इथून सतत काँग्रेसचा उमेदवार 2014पर्यंत विजयी झालेला आहे आणि 2019ला अपक्ष उमेदवार मंजुळा गावित या विजयी झालेल्या आहेत. आता या मंजुळा गावित यांनी अपक्ष निवडणूक लढवली, त्या विजयी झाल्या, परंतु सरकार स्थापनेच्या वेळी त्यांनी महाविकास आघाडी तेव्हाची उद्धव ठाकरेंची जी शिवसेना होती त्यांना पाठिंबा दिला होता. नंतर शिवसेनेमध्ये फूट पडली आणि सत्तेतील शिवसेना म्हणजे शिंदे गटाला मंजुळा गावित यांनी पुन्हा नंतर पाठिंबा दिला आहे. आता 2019 आणि 2014 साली या साक्री विधानसभा मतदारसंघामध्ये काय समीकरण होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये या साक्री विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे धनाजी आहिरे हे विजयी झाले होते आणि तेव्हा मंजुळा गावित या भारतीय जनता पक्षाच्या भाजपच्या उमेदवार होत्या, तेव्हा त्यांचा इथून पराभव झाला होता 2014ला. 2014 साली युती किंवा आघाडी नव्हती. महाराष्ट्रातील जे प्रमुख राजकीय पक्ष आहेत काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजप हे चारही पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते. त्यांनी सर्वांनी आपले चौघांचेही उमेदवार उभा केले होते. परंतु 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये युती म्हणजे भाजप आणि शिवसेनेची युती होती आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी होती. तेव्हा 2019ला भाजपने मोहन सूर्यवंशी यांना उमेदवारी दिल्या कारणाने मंजुळा गावित या अपक्ष उमेदवार म्हणून त्यांनी निवडणूक लढवली आणि त्यांनी भाजपचे मोहन सूर्यवंशी यांचा पराभव केलेला दिसून येतो. तर 2024ला या मतदारसंघाचं समीकरण काय राहील आणि 2024ची लोकसभा निवडणूक झाल्यानंतर महाआघाडी आणि महायुती विधानसभा निवडणुकीपर्यंत ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत जर स्टेबल राहिली तर या मतदारसंघातून मंजुळा गावित ह्या कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवतील हे आपल्याला तेव्हा लक्षात येईल. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.